नमस्कार, sonali's kitchen and व्लॉगमध्ये पुन्हा तुमचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासोबत अशा काही स्वयंपाकघरातल्या टिप्स आहेत जे की तुमचा पटकन स्वयंपाक बनेल. तर पहिली किचन टिप्स आहे, आधी तयारी करा. भाजी चिरून ठेवणे, मांस मॅग्नेट करणे किंवा घटक मोजून ठेवणे यामुळे स्वयंपाक सोपा होतो. दुसरी टिप आहे, सध्या धारदार सुरी वापरा. सुरी तीक्ष्ण असल्यास ती घसरत नाही आणि काम झटपट होते, म्हणजे सुरीला धार करून घेणे आवश्यक आहे. तिसरी टिप्स आहे, क कच्चे पदार्थ रूम तापमानाला ठेवा. केक किंवा पॅट्रीसाठी बटर, अंडी, दूध खो खोलीच्या तापमानावर ठेवल्यास परिणाम चांगला होतो. चौथी टिप आहे, मीठ टप्प्याटप्प्याने घाला. एकाच वेळी सगळे मीठ घालण्यापेक्षा हळूहळू घातल्यास चव अधिक सुधारते. पाचवी टिप्स आहे, पास्त्याचे पाणी वाचवा. त्यात असलेला स्टार्च सॉस दाट करण्यासाठी उपयुक्त होत ठरतो. सहावी टिप्स आहे, मांस शिजवून ठेवा. शिजवलेल्या मांसाला काही वेळ फ्रीजमध्ये ठेवल्यास ते अधिक सॉफ्ट आणि चवदार होते.
ह्या झाल्या भाजी बनवताना काही टिप्स असतात त्या. तर स्वच्छता आणि वेळ वाचवण्यासाठी काही टिप्स आहेत त्या आपण आता पुढं बघूया. तर पहिली टिप्स आहे, स्वच्छ करत शिजवा. म्हणजे अन्न स्वच्छ करताना स्वच्छता कशी करायची. शिजवताना त्वरित साफसफाई केल्यास पसारा कमी होतो. म्हणजे किचन वट्यावर स्वयंपाक करता करता स्वच्छ करत जा. न दुसरी टिप आहे, लिंबाच्या साली वापरा. साखर किंवा चहा पिण्याच्या भांड्यातील डाग घालवण्यासाठी उपयुक्त असतं. तिसरी टिप आहे, फ्रीज व्यवस्थित ठेवा. जुने अन्न पुढे ठेवा आणि नवीन मागे ठेवले तर अन्न वाया जात नाही. चौथी टिप्स आहे, तांदूळ डाळ साठवा. त्यात एक किंवा दोन लवंग ठेवल्यास किडे लागत नाहीत. जर का तुम्ही गावाकडचं किंवा जास्तीचं भरत असाल ना, तर अशा प्रकारे लवंग टाकून ठेवले ना अजिबात किडे लागत नाहीत. तर पाचवी टिप आहे, चांगल्या प्रतीची साठवणूक डबे वापरा. अन्न दीर्घकाळ टिकते. शक्य असेल तर काचेचे वापरा, स्टीलचे वापरा, तर प्लॅस्टिकचे वापरू नका. तर त्याच्यामुळे जास्त काळ आपलं जे धान्य असतं ते टिकतं. लहान हॅक्स आहेत काही, त्या बघूया. तर पहिली हॅक्स आहे, कांदा चिरताना पाणी घ्या, डोळ्यांना पाणी येणार नाही. आले सोलण्यासाठी चमच्याचा वापर करा, ते वेगाने आणि सुलभपणे होते. तिसरं आहे, भात तिखट होऊ नये म्हणून तेलाचा थेंब घाला, भात मोकळा शिजतो. टोमॅटो सहज सोलण्यासाठी गरम पाण्यात बुडवा, साली लवकर निघून येतात. अशा काही मी ह्याच्या आधी पण तुम्हाला किचन टिप्स सांगितलेले आहेत, त्यासुद्धा तुम्ही नक्की बघा आणि यांनी तुमच्या स्वयंपाकघरातील काम सोपे होते, आनंददायी होते. तर सबस्क्राईब करा नक्कीच.